वेगवेगळ्या पद्धतीनं त्रास देण्याचं जे षडयंत्र चालवलंय मागच्या काही महिन्यांमध्ये, ते थांबेनासं झालंय. कधी जरंग्याचं मुंडकवर येतंय तर कधी काय ते धस, काय ते भ धस भ काय भुस काय ते त्याच तू मुंडकवर येतंय. दुःख काय नसतंय. जरंग्याला पुढे आणण्याचं दुःख काय ते मी आज या हिंगोलीत सांगू इच्छितो. जरंग्याला पुढे आणण्याचं दुःख हे आहे मित्रांनो, सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती आणि एकशे दोनावी घटना दुरुस्ती जेव्हा भारतीय संविधानामध्ये झाली त्यावेळेस शरद पवारला एवढा राष्ट्रवादी काँग्रेसचे ते वयोवृद्ध पुढारी आहेत, आजकाल ते म्हणजे रिॲक्शनरी रिॲक्शनरी सुद्धा बोलायला लागलेत. त्यांना दुःख कोणतं आहे, त्यांची वेदना कोणती आहे, त्यांना त्रास कोणता आहे? मी म्हणत नाही की कोणाला मी उपासात्मक कोणते आजार आहेत कोणते म्हण, परंतु त्यांना कोणता त्रास आहे? तर सत्त्याण्णव्या घटना दुरुस्ती आणि एकशे दोनाव्या घटना दुरुस्तीच्या नंतर जो समाज आहेत, कोणते समाज आहेत, मग जर तुम्ही बघितलं तर माळी समाज असेल आमचा, मायक्रो ओबीसी असेल आमचा, आमचा वंजारी समाज असेल, आमचा बंजारा समाज असेल, आमचा धनगर समाज असेल, आमचा वडार समाज असेल, आमचा कैकाडी समाज असेल, आमचा कुंभार समाज असेल, आमचा सुतार समाज असेल, आमचा देऊळवाले समाज असेल, ह्या सगळ्या समाजांना जे प्रतिनिधित्व दिसलं आणि पन्नास टक्के जागा पन्नास टक्के जागा राजकारणातल्या आमच्या माणसांकडे सुरक्षित आल्या. मग लोकशाहीमधले आम्ही पन्नास टक्के हिस्सेदार झालो, एस सी, एस टी, भटके, ओबीसी. आणि नंबरच लागेना ना, पाटलाचं चालेच ना, कारण गावकी संपली, संविधान स्वराज्य आलं, गावकी संपली, संविधानाचं स्वराज्य आलं, गावकी संपली, संविधानाचं स्वराज्य आलं. आणि आता सामान्य माझा कुंभार भाऊ जो लीद एकत्र करून चिखलामध्ये हे करून मग गाडगे मडके बनवणारा सुद्धा जिल्हा परिषदचा अध्यक्ष दिसायला लागला. आता काय करायचं, आता काय करायचं? दोन हजार पासून तर शरद पवार बेचैन झाले. दोन हजार बावीस तेवीस मला वाटतं जरंगेचा जन्म कधी झाला या सगळ्या लफडे करण्याचा? जरंगेचा हे लफडे करण्याचा जन्म दोन तीन वर्ष झाले. ह्या दोन तीन वर्षामध्ये एक नवीन समोर आणलं, हे काय म्हणावं आता याला, हे काय ते चपटी मॅडम, मॅडम तर फार सोप्या शब्दात म्हणतात चपटी, नाही ते सोंग म्हणा, दुखणं म्हणा, दुखणं, सोंग, चपटी, जे म्हणायचं ते म्हणा रे बाबा, कारण गुराख्याच्या भाषेमध्ये असे नाम दिले जातात. परंतु हे समोर आणण्यामागचा जो दृष्टिकोन होता तो दृष्टिकोन हा होता की काही त्यांना शिक्षणाचं किंवा नोकरीतल्या आरक्षणाची गरज नाही, कारण त्यांना माहिती आहे ऑलरेडी त्यांचे मा त्या म्हणजे जरा म्हणजे लोक हे जे मराठा भाऊ आहेत आपले ते जास्तीत जास्त त्या पदांवर आहेत, परंतु राजकीय पद मात्र मिळण्याचं अवघड होऊन गेलं होतं. पन्नास टक्के म्हणजे राऊंड कधी हो, म्हणजे एक म्हणजे कधी हो, आता जिल्हा परिषदचे अध्यक्ष पाटील देशमुख, आता जसं समजा आमचे गोरेगावकर होते, काय नाव त्याचं, भैया पाटील, त्याचा मुलगा जिल्हा परिषदला अध्यक्ष होता. आता त्याचं नेक्स्ट टर्म केव्हा यावं, मग आता बौद्ध माणसाचा अध्यक्षपदी आले, मग त्याच्यानंतर अनुसूचित जमातीचा अध्यक्षपदी आले, मग ओबीसीचंही आले, तोपर्यंत ते म्हातारा होऊन चालले. मग आता हे म्हातारपणाची बिमारी कशी दूर करावं आणि आपल्या घरीच कसे अध्यक्ष पद राहावं, ह्याच्यावर उपाय जे आहे ते अशा पद्धतीने काढण्यात आला. जरांगे नावाचं एक मुखवटा समोर करून आणि हे पाहण्यात आलं की दोन हजार पंचवीसच्या नंतर कोणी सुद्धा ओबीसी कोणी सुद्धा भटका सत्तेमध्ये दिसला नाही पाहिजे. मग ते सहकाराच्या सत्तेतला असो, स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुकांच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या सत्तेमध्ये असो, हे नकोच. आणि म्हणून या घाणेरड्या राजकारणातून, या घाणेरड्या बुद्धीच्या राजकारणातून जे आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार आणि त्यांच्या मागे मला कुणालाच म्हणायचं नाही शेपटीसारखं मागं पळणारे, कारण मला ते म्हणायचं नाही, मी काय तसे उपहासात्मक बोलत नाही, पण उद्धव बरं का, तो उद्धव तो उद्धव, हे सगळे असे म्हणजे लिंबू टिंबू हे ते सगळे लोक एकत्रित करून जे आहे आमच्या म्हणजे आधी तर आमच्या प्रतिष्ठातां प्रतिष्ठितांना घेरायचा प्रयत्न झाला. म्हणजे अगोदर कोणाला घेरलं, रिंगण केलं, रिंगण रिंगण करायला लागलेत, रिंगण. आधी माझ्या म्हणजे ज्या मुंडे कुटुंबानं महाराष्ट्राला खूप काही दिलं भगवान बाबाच्या आशीर्वादानं, भगवान बाबाच्या विचारानं, भगवान बाबाचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे अगदी साम्य आहे. त्यांना रिंगण करून त्रास देण्यात आला. का त्रासाचं काही कारण नव्हतं, कारण हेच होतं की दोन वंजाऱ्याच्या जर मंत्री झाले तर त्या वंजाऱ्याच्या दारावर कोण जावं, हा मुद्दा, ही आसक्ती, मानसिक आसक्ती, त्याच्यातून धनंजय मुंडेंना त्रास दिला. त्यानंतर त्रास कुणाला दिला, भुजबळ साहेबांना तसाच त्रास दिला.
तशाच प्रकारे रिंगण करण्यात आलं. मग तो नियम म्हणजे धनंजय मुंडेंच्या बाबतीत अशा दोन बॉटल हातात घेतल्या जातात आणि राजीनामा द्यावा लागत असतो. परंतु तोच मराठ्यांचा, मी हे म्हणत बघा लक्षात ठेवा, आता तुमच्या जिल्ह्यात तीच भानगड आहे, तुम्हाला सांगतो. हा कोण आहे? नागेश आष्टीकर खासदार आहे. समाज कोणता आहे? मराठा आहे. मला सांगा, नागेश आष्टीकर किंवा शिवाजी माने कोणत्या पक्षाचा आहे? मराठा आहे. पक्ष कोणते असोत, ह्या कार्यक्रमामध्ये आपल्याला जागा रिकाम्या करायच्यात, हा भटका भटकत राहिला पाहिजे, हा ओबीसी सत्तेतच आला नाही पाहिजे, ह्या घाणेरड्या उद्देशानं ह्या घाणेरड्या उद्देशानं हे सगळे एकत्र येतात. हे एकत्र येऊन हे सगळं चालवलेलं षडयंत्र. सांगायचं तात्पर्य मला तुम्हाला हे आहे या माध्यमातून की मग तिकडं धस असेल, शिवाजी माने असतील, आष्टीकर असेल, काय नागेश आष्टीकर असेल, हे सगळे वेळ बघून एकत्रित येत आहेत. आता मला सांगा, अत्यंत लज्जास्पद गोष्ट आहे, लज्जास्पद गोष्ट आहे, लज्जास्पद गोष्ट आहे. नागेश, कोण कोणाच्या जातीत जन्माला याव, कोणाच्या पोटाला जन्माला याव, हे कोणी ठरवलेलं नसतंय. नागेश, आपण पब्लिक सर्वंट हो. आष्टीकर, आपण पब्लिक सर्वंट आहात, आपण थोडं मर्यादा ओळखल्या पाहिजेत. नागेशनं कळमनुरी मोर कळमनुरी मोर्चात जे तेली समाजाचे भेंडेगाव येथे है ना, जे व्यक्ती आमचे काय नाव त्यांचं, हा तेली नाव नाव काय त्यांचं, हा तर तेली समाजाची व्यक्ती मोर्चात गेली म्हणून ज्या प्रकारे गाव सगळं जाऊन कशा प्रकारचा त्रास झाला, काय झाला, हे सगळं झाल्याच्या नंतर <clears throat> Nagesh आष्टीकरचं काम आहे की नाही तिथे जाऊन विचारणा करण्याची? हा नियम फक्त इतरांना लागू आहे. म्हणजे मराठा समाजावर आम्ही म्हणत नाही अन्याय कुणावर गेला पाहिजे, पण तेलिये म्हणून जायचं नाही का? तेलिये म्हणून जायचं नाही का? तेलिये म्हणून दखल घ्यायची नाही का? तेलिये म्हणून सुरक्षित ठेवायचं का? ये नाही चाले, ये नाही चाले. मी ही प्रेस झाल्याच्या नंतर फार अगत्यानं लवकरात लवकर त्या तेली कुटुंबाकडे जायचंय आणि मी जिल्हा पोलीस अधीक्षकांना विनंती करतो की जिल्हा पोलीस अधीक्षक मेहरबान, अशा प्रकारे सोशल मीडियावर जरी तुम्हाला दिसली असा अत्याचार तर तातडीनं माननीय सर्वोच्च न्यायालयाने सहानी विरुद्ध भारत सरकार या केसमध्ये सोशल मीडियाच्या आधारे गुन्हे दाखल करून मुसक्या बांधा, अटक करा असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कारवाई झाली पाहिजे अशी मागणी सुद्धा मी करतो.